नमस्कार मित्रांनो, मी रोहित, आर एम ऑनलाईन सेवा चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्रातील दिव्यांग व्यक्तींसाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट आलेली आहे. मित्रांनो, दिव्यांगांना सरळ सेवा पदभरतीमध्ये आरक्षणाच्या अंमलबजावणीचा जी आर आलेला आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मित्रांनो बघूया याबाबत काय जी आर आलेला आहे. तर बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सामान्य प्रशासन विभागाने शासनाचा एक निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, दिव्यांग व्यक्तींना नोकर नोकर भरती सरळ सेवेसाठी हा जी आर आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा आहे. बघा मित्रांनो, दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा अनुसार शासन सरळ सेवा पदभरतीमध्ये दिव्यांग आरक्षण अंमलबजावणीची कार्यपद्धत राबवण्यासंदर्भात शासनाने दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी हा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, खाली तुम्ही बघू शकता शासन निर्णय दिव्यांग अधिनियम दोन हजार सोळा मधील तरतुदीनुसार विवाहित प्रमाणात दिव्यांगत्व असणाऱ्या व्यक्तींना पद आणि सेवेमध्ये आरक्षणासंदर्भात दिव्यांग व्यक्तीसाठी शासन सेवेत प्रवेशासाठी दिव्यांगाच्या खाली नमूद करण्यात आलेल्या दिव्यांग प्रकारानुसार अ, ब, क साठी प्रत्येकी एक टक्के तसेच गट ड व ई साठी एक टक्के. बघा मित्रांनो, प्रत्येकी एक टक्के तसेच याप्रमाणे एकूण चार टक्के आरक्षण विहित करण्यात आलेले आहे. म्हणजे या ठिकाणी जो दिव्यांग अधिनियम आहे दोन हजार सोळा च्यानुसार या राज्यातील सर्व दिव्यांग बांधवांना सरळ सेवेच्या ज्या भरती केली जातात या सरळ सेवेमध्ये आरक्षण दिलेले आहे. त्याची कारवाई बघा शासन निर्णयानुसार प्रभावीपणे राबवण्यासंदर्भात बघा कार्यपद्धती या ठिकाणी निश्चित केलेली आहे. खाली बघा मित्रांनो, अंध, अल्पदृष्टी, कर्णबधिरता अथवा ऐकू येण्याची दुर्बलता, अस्थिव्यंगता, मेंदूचा पक्षाघात, कुष्ठरोगमुक्त, शारीरिक वाढ खुंटणे, आम्ल हल्लाग्रस्त, स्नायू विकृत, नैसर्गिक अंगदोष किंवा मज्जासंस्थेचा त्रास नसलेली मानकीची विकृती किंवा मणक्याची दुखापत असलेले दिव्यांगता आहे. त्याचबरोबर स्वगमनता, मंदबुद्धी, आकलन क्षमतेची कमतरता, विशिष्ट शिक्षण अक्षमता, मानसिक आजार हे सर्व दिव्यांग प्रकारामध्ये ॲड होणारे किंवा दिव्यांग प्रकारामध्ये मोडणाऱ्या सर्वांसाठी ह्या वरील अ ते ड अंतर्गत अंतर्गत नमूद दिव्यांगत्व प्रकारापैकी एकापेक्षा जास्त दिव्यांगत्व असलेले बहुविकलांग प्रकारासाठी सुनिश्चित करण्यात आलेल्या पदासाठी पात्र व्यक्ती, यामध्ये कर्णबधिर, दृष्टीहीनता यांचा समावेश आहे. अशा प्रकारे हा शासन निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून प्रभावित करण्यात आलेला आहे. यापूर्वी सुद्धा शासन निर्णय प्रभावित केला होता, मात्र त्यामध्ये खूप महत्त्वाच्या बाबी यामध्ये बदलण्यात आलेल्या आहे. हा शासन निर्णय मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, क्लिक करून तो व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे मित्रांनो. खूप महत्त्वाच्या बाबी या ठिकाणी दिलेल्या आहेत. ज्या दिव्यांगांना नोकरीमध्ये सहभाग घ्यायचा आहे, नोकरी करायचा आहे, जॉब करायचा आहे, हा व्हिडिओ शासन निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. दिव्यांग आरक्षणाची अंमलबजावणी प्रभावी व काटेकोरपणे करण्याची जबाबदारी संबंधित प्रशासकीय विभाग, आस्थापना व नियुक्ती प्राधिकारी यांची राहील. म्हणजे कोणत्याही शासकीय सेवेमध्ये जर दिव्यांग व्यक्ती अर्ज करत असेल, त्यांची ही कारवाई प्रभावीपणे आणि काटोकर काटेकोरपणे केली पाहिजे आणि त्यांची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची असणार आहे. तसेच संदर्भ क्रमांक पाच येथील दिनांक पाच सात दोन हजार बावीस रोजी पती परिपत्रकानुसार सरळ सेवा भरती आरक्षण अनुशेष ही माहिती सूचना फलकावर लावताना त्या दिव्यांगाच्या सरळ सेवा पदोन्नतीसाठी उपलब्ध करून द्यावी, म्हणजे त्यांची भरती करून द्यावी. दहावं बघा, हे आदेश राज्य शासकीय, शासकीय सेवा, शासनाचे उपक्रम, सर्व शासकीय मंडळे, महामंडळे, प्राधिकरणे, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, शासन अनुदानित संस्था आणि ज्यांना आदेश देण्याचा अधिकार शासनाला आहे अशा सर्व संस्था व सेवा यांना लागू राहतील. बघा, अतिशय महत्त्वाचा हा दहावा मुद्दा आहे. तो जर तुम्ही अभ्यासला म्हणजे या ठिकाणी तुम्हाला या शासन निर्णय पूर्णपणे समजेल. असा अतिशय महत्त्वाचा मुद्दा, असा महत्त्वाचा शासन निर्णय हा दिनांक एकतीस जुलै दोन जाहीर करून याची कार्यपद्धती अंमलबजावणी व्यवस्थितपणे आणि काटेकोरपणे व्हावी या संबंधित विभागांना, या संबंधित अधिकाऱ्यांना या ठिकाणी आदेश दिलेला आहे. हा शासन निर्णय मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तो तुम्ही क्लिक करून व्यवस्थित वाचून घ्या मित्रांनो. आणि नोकरीसाठी हक्क सर्वांनी बजावून घ्यायचा आहे मित्रांनो. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे मित्रांनो, मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.